नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
अर्जुनवाड शिरोळ रोडची दयनीय अवस्था, नागरिकांच्या जीवाशी खेळ. कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यातील अर्जुनवाड शिरोळ मुख्य रस्ता आज अक्षरशः खड्ड्यांनी व्यापलेला आहे. या रस्त्याची दुरावस्था इतकी गंभीर झाली आहे की रोज लहान मोठे अपघात घडत आहेत. स्थानिक नागरिक, शाळकरी मुले, दुचाकी स्वार आणि शेतकरी यांना या रस्त्यामुळे प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. हिरकणी न्यूजच्या प्रतिनिधींनी या रस्त्याची वस्तुस्थिती कॅमेऱ्यात कैद केली असून रस्त्यावरील खड्डे आणि तुटलेल्या भागांची भयावह दृश्ये समोर आली आहेत. नागरिकांचा संताप उफाळून आला असून त्यांनी प्रशासन आणि संबंधित ठेकेदारांविरोधात तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. स्थानिकांनी सांगितलं की रस्त्याची कामे सुरू झाली होती, पण काही काळानंतर थांबली. आता फक्त वाळू, दगड आणि खड्डेच उरले आहेत. या रस्त्यामुळे दररोज जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतो आहे. नागरिकांची मागणी आहे, संबंधित कॉन्ट्रॅक्टर, इंजिनियर आणि ठेकेदार यांच्यावर तात्काळ कठोर कारवाई करण्यात यावी आणि रस्ता तातडीने दुरुस्त करण्यात यावा. Hirkani News लवकरच या प्रकरणाचा सखोल पाठपुरावा करणार आहे. प्रशासनाने त्वरित लक्ष घालून या दुरावस्थेचा अंत करावा, अशी नागरिकांची जोरदार मागणी आहे. या सर्व बातमीचे लाईव्ह अपडेट्स घेतली आहे हिरकणी न्यूजचे मुख्य संपादक डॉक्टर गणेश वायकर यांनी.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.